संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला होता. त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. आज सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकात सकल मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. सरकारनं हल्ला करणाऱ्या व्यक्तीला तात्काळ अटक करा, अन्यथा यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन राज्यामध्ये करण्यात येईल असा इशारा राज्य सरकारला देण्यात आलाय.
जय शिवराय. एक सामाजिक चळवळीतील अभ्यासू व्यक्तिमत्व, विचारवंत व्यक्तिमत्व सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर सरकारच्या हस्तकांनी, सरकारच्या पिलावळांनी, जातीयवादी मनुवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि हा हल्ला प्रवीणदादा गायकवाडवर नसून हा हल्ला लोकशाहीवर झालेला हल्ला आहे. कारण प्रवीणदादा गायकवाड एक अभ्यासू व्यक्तिमत्व, कायद्याला धरून चालणारं व्यक्तिमत्व, कायद्याची बाजू मांडणारं व्यक्तिमत्व होतं. दादा एवढा अभ्यास ज्या नालायकाने त्यांच्यावर हल्ला केला त्याचाही नसेल, परंतु हा हल्ला लोकशाहीवरचा आहे, हा हल्ला समाजावरचा आहे. त्यामुळे आम्ही सर्व सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने त्या पिलावळीचा, त्या मनुवाद्यांचा, जातीवाद्यांचा आम्ही निषेध करतो. आणि एक समाज बांधवाला आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो, जी थिनगी क्रांती थिनगी आज छत्रपती संभाजीनगर पेटली, ही थिनगी प्रत्येक जिल्ह्यावर तुम्ही निषेध केला पाहिजे. निषेध करणं हे जिवंत माणसाचं लक्षण आहे. मेलेला निषेध करू शकत नाही. आम्ही जिवंत आहोत हे आम्ही दाखवून दिलेलं आहे. यानंतर कुठलाही अन्याय, अत्याचार, चुकीची कृती आम्ही सहन करणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.